फडणवीस जे आहेत ते आर एस एस या मनु मनुवादी प्रवृत्तीतून तयार झालेलं नेतृत्व आहे, मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही सर्व आंबेडकर प्रेमी आहोत. म्हणून devendrafadanvis पूर्वीचा आकसभाव आंबेडकरी समाजाच्या विषयीचा मनामध्ये ठेवून कुठेतरी आमच्याकडे कानाडोळा करतायत.
जातीवादी आणि मनुवादी असलेल्या फडणवीस सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला परभणीपासून पायी निघावं लागलं.
करून आमच्या निष्पाप लेकरायला, शिक्षणवाल्या लेकरावर गुन्हे दाखल केले तर कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय तोडले, तर जीव घेतले, तर मग आम्हाला आमच्या माणसाचे जीव जरी घेतले तर हे सरकार न्याय देत नसलं तर आम्हाला longmarch काढावंच लागणार आहे सर.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणी परभणी ते मुंबई असा longmarch काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो longmarch आहे परभणीहून सतरा तारखेला निघालेला होता आणि jalna जिल्ह्यामध्ये हा मार्च सध्या पोहोचलेला आहे. तर एकंदरीत आपण पाहिलं की हा मा या मार्चमध्ये हजारो जे भीमसैनिक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि हा मार्च सध्या स्थितीमधून वाटूर या ठिकाणाहून समोर निघालेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की जे भीमसैनिक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणून ते मार्गस्थ होत आहेत. तर या ठिकाणी आपल्याकडे जे आयोजक आहेत आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगणार, या ठिकाणी आपण मार्च काढलेला आहे, कितवा दिवस आहे आज आणि सध्या स्थितीमध्ये तुम्ही कुठे आहात?
आजचा आमच्या <clears throat> long मार्चचा सहावा दिवस आहे आणि आम्ही वॉटर फाट्यावर निघालो होतो सकाळी. दहा किलोमीटर आम्ही आता आलेलो आहोत. आमचा जो पुढचा मुक्काम आहे तो डुक्कर पिपरीला आहे आणि हा longmarch चालत राहणार आहे. हजारो लाखो अनुयायी मुंबईपर्यंत जाईपर्यंत या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत.
दादा, काय प्रामुख्याने तुमच्या मागण्या आहेत?
तुम्हाला माहीत असेल, दहा तारखेला परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर पोलीस प्रशासनानं परभणीतल्या बौद्ध समाजावर, प्रामुख्यानं बौद्ध समाजावर घरात घुसून कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना, आमच्या लेकरांना, सोळा सोळा वर्षाच्या मुलींना, लहान लहान लेकरांना, बाळातीन बाईच्या बाळातीन बाईला जी की ओली बाळातीन एक महिन्याची, अशा लोकांवर अतिशय अमानुषपणे मारहाण केलेली आहे. त्यांचे केस धरून ओढणे, त्यांना घाण घाण शिव्या देणे, जातीच्या शिव्या देणे, असे काम करणारे पोलीसवाले. आणि याच्यामध्ये आमचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी याचा जीव गेलेला आहे. आमचे लोकनेते विजय वाकोडे जे आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते सुद्धा या पोलीस प्रशासनाच्या दबावामुळं गेलेले आहेत. त्यामुळं आमच्या मागण्या ज्या आहेत, हे पोलीसवाले, संपूर्ण पोलीसवाले हे सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजे, यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जो देश आमच्या संविधानाची विटंबना करणारा दत्तू सोपान पवार त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आता तुम्ही सध्या जात आहात, कशा तिथे भीमसैनिक आहेत त्यांना काय आव्हान असणार आहे?
सर्व माझ्या महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांना माझं आव्हान आहे की हा longmarch आपल्या न्याय हक्कासाठी आहे, आपल्या भविष्यासाठी आहे, आपल्या सुरक्षितेसाठी आहे. कारण महाराष्ट्राचं सरकार, devendrafadanvis सरकार हे बौद्धाच्या विरोधी सरकार आहे, हे आपल्याला जगू देणार नाही. मायनॉरिटीला आणि बुद्धांना आपल्या विरोधात हे सरकार आहे, त्यामुळं सर्वांनी आता जागं झालं पाहिजे आणि या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे. आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हा असं माझं सर्वांना आव्हान आहे.
नक्कीच आपण पाहिलं की मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. दादा, काय सांगणार तुम्ही, आता jalna जिल्ह्यामध्ये आलेला आहात, काय वाटतंय, काय भावना आहेत?
आमच्या भावना एकच आहेत. आम्ही निघालेल्या दिवशीपासून सांगू राहिलो. मुख्यमंत्र्यासोबत आठ तारखेला एक बैठक झालेली होती आणि त्या आठ तारखेच्या बैठकीच्या नंतर मुख्यमंत्री आम्ही सांगितलेलं होतं, त्याच वेळेस समोरासमोर ज्यावेळेस शिष्टमंडळ आमचं भेटलं त्यावेळेस सांगितलं होतं की सोळा तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा शिष्टमंडळ नाही, सगळ्या भीमसैनिकांचं, सगळ्या महिला भगिनींचं वादळ तुम्हाला भेटायला येईल जर तुम्ही त्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर. मुख्यमंत्र्यांनी त्या गोष्टीला इग्नोर केलं आणि मग सतरा तारखेला आम्हाला नाईलाज असतो या जातीवादी आणि मनुवादी असलेल्या फडणवीस सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला परभणीपासून पायी निघावं लागलं. कारण की सगळ्यांची इच्छा हीच होती की आता जे काय होईल ते मंत्रालयामध्ये होईल, समोरासमोर होईल. ज्या अन्याय ज्या पद्धतीने पोलीसवाल्यांनी ह्या परभणीमध्ये केला, ज्या पद्धतीने जातीवादी मानसिकता असलेला एक मोर्चा सकाळी झाला आणि त्या मोर्चामधल्या एका माणसानं संविधानाची तोडफोड केली आणि त्यानंतर हे प्रकरण उसळलं. कमिटी बनवली, ती कमिटीच आम्हाला मान्य नाही. न्यायालयीन चौकशी जी समिती बनवली ती समिती सुद्धा चुकीच्या पद्धतीने काम करणार होती. कारण की समिती म्हणाली की आम्ही ज्यावेळेस दंगल घडली त्याच्यानंतर चौकशी करणार आहेत. आमचं म्हणणं पहिल्यापासून आहे की दंगल ज्याच्यामुळे घडली त्या माणसाला सोडण्याचा प्रयत्न का चालू आहे? आणि सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्री जर खोटं बोलले आणि शिष्टमंडळ असताना आम्हाला सांगितलं की मी चुका मान्य करायलो, मग मुख्यमंत्री त्यावेळेस चुका मान्य करायला म्हणले माझं चुकलं, पण ज्यांनी त्याला चुकीच्या पद्धतीने जर दिलं असेल सभागृहामध्ये येऊन तर त्या माणसावर कारवाई केली मुख्यमंत्र्यांना? काहीच केलं नाही. आणि नुसतं बचाव बचाव करण्याची पद्धत चालू आहे आणि एका घोरमानला फक्त निलंबित केले. आम्ही निलंबित नाही त्याला बडतर्फ करा हे म्हणत आणि त्याच्या सकट बारा पोलीसवाले जे आहेत त्यांना सुद्धा निलंबित करावं, बडतर्फ करावं, हे आमची मागणी आहे. आणि ह्या मागणीसाठी आम्ही निघालो. आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर मुंबई जाम करू.
नक्कीच या ठिकाणी आणखीनही काही महिला या मार्चमध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्यांचे त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. ताई, काय सांगणार, या मार्चमध्ये सहभागी झालेला आहात, काय वाटतंय, काय भावना आहे तुमच्या?
आम्हाला न्याय सरकारनं जर दिला असता सर तर आम्हाला मुंबईपर्यंत जाण्याची काय गरज होती? आमच्या घरात घुसून कोम्बिंग ऑपरेशन करून आमच्या निष्पाप लेकरायला, शिक्षणवाल्या लेकरावर गुन्हे दाखल केले तर कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय तोडले तर जीव घेतले तर मग आम्हाला आमच्या माणसाचे जीव जरी घेतले तर हे सरकार न्याय देत नसलं तर आम्हाला longmarch काढावंच लागणार आहे सर. बाबासाहेबांना जे संविधान बनवून ठेवलेलं आहे ते सगळ्यासाठी न्याय हक्कासाठी संविधान आहे, पण हे सरकार कसं मनुवादी सरकार आहे, हे आम्हाला न्याय त्यानं इथं आम्ही बत्तीस दिवस बसून बोंबललो, आंदोलन केलं सर, त्यानं आम्हाला न्याय दिलेला नाही.
हा, म्हणून आम्ही हे longmarch काढलेला आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी हे longmarch काढलेला आहे सर. आम्ही लढत आहे. आम्ही मुंबईपर्यंत जाणार आणि मुंबईपर्यंत गेल्यावर आमचे जिथं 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 jalna, औरंगाबाद लाखो दोन तीन लाख लोक मुंबईपर्यंत जावंच तर मुंबई आता हे फडणवीसला हे सर आता परभणी पेटवून दिली दहा तारखेला. परभणी दहा तारखेच्या दंगलीनंतर परभणी पेटवली. आता महाराष्ट्र पेटवायचं काम करायचं वाटतंय. त्याच्यानं त्यानं आमच्या मागण्या इथं एक बी मागणी मान्य नाही केलेली.
नक्कीच आपण पाहतो की आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही हा मार्च काढलेला आहे. आणखीनही काही बांधव जे भीमसैनिक आहेत ते या मार्चमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा काय सांगणार? नक्कीच आणखीनही काही काय आहेत? एक दादा काय सांगणार, काय मागण्या आहे?
सर्वप्रथम या महाराष्ट्राचं जे सरकार आहे याचं जे नेतृत्व करत आहेत सन्माननीय devendrafadanvis यांचा आम्ही निषेध करतो की आपण एक महाराष्ट्राचे पालक आहात, केवळ devendrafadanvis व्यक्ती नाही आहात. आणि आज जो आम्ही longmarch निघलेला आहे हे म्हणजे आधुनिक युगामध्ये असं म्हणता येईल याला की मनुस्मृती वर्सेस संविधान असं कुठंतरी दिसत आहे. कारण की devendrafadanvis जे आहेत ते आर एस एस या मनु मनुवादी प्रवृत्तीतून तयार झालेलं नेतृत्व आहे, मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही सर्व आंबेडकर प्रेमी आहोत. म्हणून devendrafadanvis पूर्वीचा आकसभाव आंबेडकरी समाजाच्या विषयीचा मनामध्ये ठेवून कुठेतरी आमच्याकडे कानाडोळा करतायत, लक्ष देत नाहीयेत. आम्हाला परभणीहून काही हौस नाही, हात पायाला फोडं यायलेत. माझ्या माय बहिणी ज्यांच्या पायाला फोडं आल्यात अशा दवाखान्यात ऍडमिट झाल्यात, दहा बारा जणीला सलाईन लावल्यात, कोणाला संडास लागलेली आहे. आम्हाला काय ले कंड सुटला नाही की परभणीहून मुंबईला जावं म्हणून, पण आमच्याकडे हे जातीवादी प्रशासन लक्ष देत नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाचा आक्रोश त्याचा उद्रेक होत आहे, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेले आहोत. आणि जोपर्यंत आंबेडकरी समाजाच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंबेडकरी समाजातला तरुण असन, माता भगिनी असन, युवक असन, म्हातारा असन, म्हातारी असन, आम्ही सगळे न्याय मागेपर्यंत थांबणार नाहीत. भले आमचा याच्यासाठी जीव जरी गेला तरी आम्ही भीमसैनिक तयार आहोत.
किती भीमसैनिक यामध्ये सहभागी होतील, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्ही परभणी जिल्ह्यात इथून निघाल्यानंतर या लॉंग मार्चमध्ये दहा हजार भीमसैनिक माता भगिनी उपस्थित आहेत आमच्यासोबत. रमाईच्या लेकींचा अतिशय ताकदीनं यामध्ये सहभाग आहे. पुरुषांपेक्षा महिलांचं जास्त प्रमाण आहे, पण जसं जसं माता भगिनी ऍडमिट होत आहेत, त्यांच्या पायाला फोड येत आहेत, म्हणून त्यांचं प्रमाण कमी कमी होत. आता एक हजार लोक आमच्यासोबत आहेत. काही जण पुढे आमच्या अगोदर जायले, ज्यांना चालायला त्रास व्हायला, काही जण महाग आहेत, दमादमाने यायलेत. पण एवढं तुम्हाला नक्कीच सांगतो की परभणीहून मुंबई घाटेपर्यंत महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये जवळपास दहा लाख लोक नाही जमा झाले तर ते आंबेडकरी समाजाची ताकद तुम्हाला त्या ठिकाणी दिसल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर लाखोच्या संख्येने मुंबईकडे लोक जमा होण्याची शक्यता आहे. आणखीनही काही महिला या ठिकाणी आहेत. ताई काय सांगणार, काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत. चला.
या ठिकाणी हिंदूचा मोर्चा निघाला होता, त्याच्यामध्ये आर एस एस असतील वगैरे वगैरे त्यांच्या संघटना, त्यांनी दहा तारखेला मोर्चा काढला आणि लागलीच चार ते साडेचारच्या टेमाला त्या माणसाला तिथं आणून सोडणारे दोन माणसं पळून गेले. जे आपल्या राज्यघटनाची विटंबना ज्या माणसाने केली त्या माणसाला शासन म्हणतंय, त्या माणसाला शासन म्हणतंय की ते मनोरुग्ण आहे. मग मनोरुग्ण आहे, त्यानं हनुमानाचं मंदिर फोडलं नाही, त्यानं कोणचे हॉटेल फोडली नाही, त्यानं चला त्यानं असं कोणचंच काही नुकसान दुसरं केलं नाही. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरची राज्यघटनाच कशी दिसली आणि त्यानं राज्यघटनालाच हात का घातला? साहेब, त्यांना अशी थिलंगी टाकली, आमची परभणी पेटली, कोंबिंग ऑपरेशन केलं, आमच्या बायाला घरातून काढून त्यानं आमच्या विद्यार्थिनी मुलीला काढून मारहाण केली. असं मुलीच्या मानेवर नाचत होते पोलीसवाले. त्या पोलीसवाल्यावर तीनशे दोनचा गुन्हा झाला पाहिजे.
दाखल झाला पाहिजे.
आणि आमच्या सोमनाथला सोमनाथला आमच्या सूर्यवंशीला, आमच्या वाकोडे बाबाला आणि आमच्या देशमुख साहेबाला यायला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाहीत.
आम्ही जाणार थांबणार नाही.
हे मुख्यमंत्री जातीवादी मुख्यमंत्री जरी कुठे गेला, पळून गेला ते काही दिवस, तरी आम्ही तिथं ठाम मांडून ते आंदोलन आमचं तिथं चालू राहील. आणि इथं नाही आम्हाला न्याय मिळत, आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. आम्ही लेकरं बाळ बाया पोरं सगळे घेऊन, आमचे भीमसैनिक घेऊन आम्ही पायी पाय चालत. साहेब, आज आमच्या बारा महिला ऍडमिट आहेत दवाखान्यामध्ये, पायाला फोड आलेले आहेत, कोणाला संडास लागली, कोणाला उलटा झाले, कोणाला तानात. आम्ही सुखासुखी निघा. ह्या जातीवादी शासनाला जागी आला पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य करायला पाहिजे. आणि ते घोरबांड आहे, त्या घोरबांडात फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यानं घर दाखवून आमच्या विद्यार्थ्याला उचललं. आमचा सोमनाथ आता ही परीक्षा झाली की वकील होणार होता, त्या पोराला असं असं एवढं मारलं की जीव जायपर्यंत त्याला मारलं. आणि नंतर तिथं दवाखान्यात दवाखान्यात नाही, तिथं घोषित केलं की जेलमध्ये मेला. पोलीस कस्टडीमध्येच आमचा सोमनाथ वारलेला आहे. आणि सोमनाथचं आणि ह्या आमच्या पाचशे लोकांवर जे कारवाई झाली आहे त्याचा भार आमच्या वाकोडे बाबाला सांभाळता नाही आला, त्यांना सुद्धा अटक येऊन आम्ही असे सोन्यासारखे दोन माणसं गमावलेत. आणि आमच्या ठळक ठळक पोर उद्या नोकरीला लागणारे पोर आमचे आज लंगडे पांगडे होऊन बसले, त्याचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. आणि जर नाही मिळाला तर आता मुंबईमध्ये काय होईल सांगता येणार नाही.
नक्कीच. आणखीन काही भीमसैनिक या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगणार, काय प्रामुख्याने तुमच्या मागण्या आहेत?
परभणीमध्ये दहा डिसेंबरला जे संविधान शिल्पाची विटंबना झाली, ती काय साधीसुधी गोष्ट नाही आहे. एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि दोन हजार पंचवीस आता सुरू आहे. शंभर वर्षाचा जे आर एस एसचा इतिहास आहे त्या इतिहासाची त्या ठिकाणी कुठेतरी पेशवाई आणण्याचं त्यांचं काम आहे. हिंदू राष्ट्र आणायचं आहे, भारतीय संविधान त्यांना संपवायचं आहे, म्हणून केवळ त्यांनी भारतीय संविधानाच्या शिल्पाची ह्या ठिकाणी विटंबना केलेली आहे. आणि हे विटंबना करणं एक त्यांचा दृष्टिकोन नव्हता. ह्या विटंबना करण्यामागं एक मोठी जातीय दंगल त्यांना त्या ठिकाणी घडवून आणायची होती. त्यांना माहीत आहे की ह्या भारतामध्ये जर आक्रमक समाज कोणता आहे तो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आक्रमक आहेत, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संविधान शिल्पाची विटंबनाची डेअरिंग केली आणि तेच त्या ठिकाणी त्यांनी ते निवडलेलं आहे. आर एस एस आणि आर एस एस सोबत ज्या संघटना आहेत, जेणेकरून शिवप्रतिष्ठान, अभिनव भारत, विश्व हिंदू परिषद, सनातन प्रभा, बजरंग दल या सर्व संघटना आमच्या परभणीमध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत आणि त्यांना कुठेतरी जातीय दंगल घडवून आणून अनेक लोक मारायचे होते, परंतु त्या दिवशी तसं न होता केवळ पोलिसांना समोर करून आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी त्या संविधान शिल्पापासून कुठेतरी त्या ठिकाणी मन डायव्हर्ट करण्यासाठी त्याची हत्या केली आणि त्याच्या हत्येनंतर वाकोडे साहेबाला मनस्ताप झाला की माझ्या हजारो भीमसैनिकावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्या सर्व मनस्तापातून आमचा नेता विजय वाकोडे, जे महाराष्ट्राचा नेता होता, त्यांनाही हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. आमचे दोन माणसं, दोन कोटीचे माणसं त्या ठिकाणी पोलिसांच्या दबावापोटी पोलिसांच्या मारहाणीमुळे मेलेले आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendrafadanvis यांच्याच आशीर्वादावर, कारण ते नागपूरचे आहेत, आर एस एस हे नागपूरला आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं, संविधान त्यांना मान्य नाही. नागपूरच्या हेडक्वार्टरला त्या ठिकाणी तिरंगा झेंड्याचं झेंडावंदन त्यांनी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला केलं नाही, म्हणून आर एस एसला कुठेतरी ह्या ठिकाणी हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि हिंदू राष्ट्र त्यांना करायचं असेल तर त्यांची सगळ्यात मोठी जर कोणती अडचण आहे तर ते भारतीय संविधान आहे. त्यांना अगोदर संविधान बदलायचं आहे आणि त्यानंतर हिंदू राष्ट्र करायचं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि अखंड भारताचे साम सम्राट सम्राट अशोक यांचे विचार जोपर्यंत ह्या भारतामध्ये आहेत, हिंदू राष्ट्र कधीच होणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर हा longmarch जवळपास सहा दिवसांपासून परभणी ते मुंबई या याकडे चाललेला आहे आणि आपण पाहिलं तर या मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी या मार्चमध्ये सहभागी झालेला आहे. नक्कीच jalna जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये हा मार्च आलेला आहे आणि हा मार्च आता नाशिक असेल किंवा मुंबईकडे मार्गस्थ झालेला आहे. राईट अँगलसाठी मी अजय गाडे, jalna.